हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना, 2-3 दिवस झालं काय तुमच्या पूनमताईचं काय व्हिडिओ म्हणजे मी स्वतः काय बनवून टाकणार झाली. माझी तब्येत काय बरोबर नव्हती, त्याच्यामुळं मी काय स्वतः बनवून व्हिडिओ टाकलंच नाही. तर आता मगाशी डॉक्टर आलं तर तेव्हा सलाईन लावली, तेव्हा बरं वाटलं जरा. म्हणलं चला व्हिडिओ बनवावा, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवते. तुमच्या दाजींचं चाललंय काम आहे का? सकाळपासून त्यांचा हात चालू आहे, सकाळपासून सकाळपासून त्यांचं काम बंद नाही भावा बहिणींना. किती आज त्यांनी काम केलंय, लय काम केलंय. उद्या त्यांना कामाला जायचं म्हणून त्यांनी सगळं काम, जेवढं घरचं काय काम असेल तेवढं आवरून घेतलंय. लय काम केलंय त्यांनी. आणि कंप्लीट जेव्हापासून ती घरी आहेत ना, 2-4 म्हणजे 4 किती दिवस झालं, 8 दिवस झालं का? 8 दिवस झालं घरी आहेत ते. 8 दिवस झालं आहेत ना, त्यांचा हात बंद नाही, चालूच आहे. सगळं जेवढं घरचं काय असेल तेवढं आवरून घेतलंय. आता माझं तर तुम्ही तर बघताय, माझी तब्येतच खराब आहे. मी नाही एवढं काम, मी नाही काय जास्त काम करत भावा बहिणींनी. मला तुमचं दाजी लोड पण पडू देत नाही तर कामाचा, आणि पुरी पण नाही तर. त्याच्यात काय होतं, मला जास्त शिलाई मशीनचं वाकून असं काय काम केलं ना की मला मग सुधरतच नाही. 2 ते 3 दिवस मी हातरुणातनं बाहेर नसते, त्रास लय होतो मला. तरी त्यातली त्यात तुम्हाला सांगते, तरी सक्राती दिवशी तर व्यवसाय पण गेली नव्हती. तू गेलती का नाही?
नाही नाही, मी कुठं गेले, मी मांडवगणला नव्हती गेले का ते.
असं ना, मी नाही गेली. मी मस्त नियोजन हो का, मेहंदी न तीन हो का मेहंदी काढली. ही मेहंदी मी काढली होती, मला बरं वाटत होतं आदल्या दिवशी, सक्रातीच्या आदल्या दिवशी, तेव्हा ही मेहंदी मी काढली होती हो का.
ते दत्ताच्या आईने ते याच्यावरची सगळीवरची थाळी आणायला सांगितली होती मला, म्हणे चल, तर म्हटलं चल. गेले होते.
हो का, ही मेहंदी मी काढली होती, दिवसात काढली होती. तुमच्या दाजीचं असंच काम चाललं होतं तेव्हा मी काढली होती ही मेहंदी सक्रातीच्या आदल्या दिवशी. आणि ही अपूर्वानं काढली होती हो का, ही अपूर्वानं काढली होती मला सक्रातीच्या संध्याकाळी. आणि इथं आता सलाईन लावलेलं हे आहे. तर त्या दिवशी मी व्यवसायाला पण नाही गेली, लय अशक्तपणा म्हणजे अशक्त होती मी त्या दिवशी. पुरणपोळीचा पण स्वयंपाक सगळा पुरींनीच केला. बळच मी 1-2 पोळ्या लाटल्या असत्या, 2-4 पोळ्या लाटल्या असत्या त्या दिवशी. दिवसभर बसून होती. इतका गळाटा झाला भावा बहिणींनो की त्याचं नाव तीच.
मग सगळं खायला पियाला देवाने भरपूर आहे सगळं, फळं फिळं सगळी. आता आज जरा काम होतं तालुक्याला अर्जंट, तर एवढी तब्येत खराब होती तरी पण तशीच गेली होती. मग येताना तालुक्यावरनं पण मी पण आणलं होतं ना, सफरचंद आणली, परत तुम्हाला सांगते केळ आणली येताना. लय तब्येत म्हणजे बरोबर नव्हती तरी गेलती. आता बऱ्याच बहिणी वाट बघतात व्हिडिओची, मला दिसतंय तुमच्या पूनमताईवर किती प्रेम करतात बहिणी, ती दिसतंय सगळ्यांचं. आणि सक्रातीच्या व्हिडिओची पण हा काढलं काढलं डायरेक्ट मुळापासून निघालं ना, हा राईट निघालं राईट. हा ना, त्याचं नशीबच आहे ह्या जागेवर त्या जागेवर ते.
किती बारीक फिरलंय ते.
हा.
आता इकडे लय भारी आहे.
हे काय हा?
मग माती साईज निघालं बरं का पण.
मी काय म्हणलं तुम्हाला, पाणी सोडलं होतं ना तुम्ही, त्याच्यामुळं ती सगळं निघणार माती सहित.
माती साईज निघालं. तीच माती काढ. ती त्याला लागन ना आंब्याला आता.
हीच माती टाक, ती टाका, खत टाका त्यात,
हा? खत टाकलं.
वरण टाका ना अजून.
टाकून ते माती जरा टाकून दे त्यात होईल.
ते झाड कुठं कुठं होतं, हे इथं होतं.
तसंच पाणी सोडून ती मोगऱ्याचं एक एका साईडला लावून द्यायचं.
कोणतं?
ती काय ते मोगरा ती खांदलं ना, असं खालून खांदलं ना त्याला पाणी सोडून, ती अख्खं मुळ्या सकट निघत.
हा.
ती मोगरा पण मधीच लागलाय ना.
हे आले काढा ना.
हा ती दोन झाडं मधीच लागले ती बघ.
हम्म. हम्म.
तर भावा बहिणींनो, <laughs> तुमच्या दाजींनी हा हा सरळ आहे, हा आहे ना सरळ, बघा कसं दिसतंय आहे का.
तुला लागलं का बघ रे पुन्हा. तुला लागलं का? हा?
एक नंबर झाडाचे वृक्षारोपण केलंय तुमच्या दाजींनी. <laughs> तर सक्रातीच्या व्हिडिओची भरपूर वाट बघत होत्या बहिणी, पण काय सक्रातीला काय व्हिडिओ मी टाकला नाही. गेल्या वर्षी दादाच्या आपला व्हिडिओ महादेवापाशी होता, गेल्या वर्षी,
हा होता ना. हा,
मी जाऊन गाडीपर्यंत
गेल्या वर्षी काढला,
सगळ्यांनी काढला होता त्या
जाऊन.
हा
टायमाला.
हा.
गेल्या वर्षी काढला होता.
हम्म. या वर्षी कुणीच नाही गेलं आपल्यावालं.
हे लागलं ना? नाही नाही, पाणी भेटा ना का?
नाही आपल्यातलंच नाही कोणीच नाही. आता ते पोराचं झालं ना तसं, त्याच्यामुळे कोणी नाही गेलं.
हा ना मग हा मस्त गेलं की.
नाही कवचितच गेल त्या बाया व्यवसाय.
हम्म. त्याच्यामुळेच कोण नाही गेलं.
पण आता माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी पण नाही गेली. मस्त मी आदल्या दिवशी नटून बसली होती जायचं म्हणून, पण दुसऱ्या दिवशी हातपायच चालाना.
हम्म.
आता हातपायच चालाना तर काय करणार, त्याच्यामुळे गेलीच नाही.
ती वेगळी झाड असते केशी,
असं आहे भाऊ बहिणी.
आम्ही सकाळी उठले म्हणलं आता पूनम चालती काय जो म्हणलं मांडव घंटा.
ती सुरूची झाड असते. सुरूची झाड असते सुरू, ती त्याची झाड असते.
तुला म्हणलं होतं.
तर पूनम तर काहीच म्हणी
हे नुसतं मूळ
नाही, पुरींनीच
होती का ना?
पैसे पिवटी झाड आहे.
केला त्या दिवशी सगळा स्वयंपाक.
बरं केलं.
पुरींनीच केला सगळा स्वयंपाक. मी काही सुद्धा नाही केलं. मी बसून होती इरबळ, ती पिलीचा पप्पा काम चाललं होतं त्यांचं, दिवसभर बसून होती दादाच्या.
हा.
आणि आज तर अशी अवस्था झाली माझी की मला हातरुणातनं बाहेरच निघायला जमत नव्हतं.
हम्म.
बळच मी त्या ताई बरोबर आणि त्यांच्या बरोबर श्रीगोंद्याला गेली.
सोड का?
हा, बळच गेली, बळच. म्हणजे मला आहे ना अवसानच नव्हतं. होय व, सकाळी ताई आलत्या, मी काय म्हणलं, मला आहे ना उठताच येईना, पण तरी पण आता त्यांचं होतं अर्जंट काम, त्याच्यामुळं जावं लागलं, नाही तर माझी कॅपॅसिटीच नव्हती मग जाण्याची.
हम्म.
बळच गेली. आणि तिकडून आल्यावर मग पडली हातरुणात गप.
हम्म.
मग डॉक्टर आलं, डॉक्टरांनी सलाईन दिलं, तेव्हा मला आता बरं वाटतं. आता 2-3 दिवस असा पावर राहील की मला कितीतरी नाचू नाचू म्हणजे असं काम करन बोलन 2-3 दिवस, हा जोपर्यंत ह्याचा पावर आहे ना सलाईनचा तोपर्यंत.
काम करेल. हा.
आता मागून मी गोळ्या औषध आणलेलं, त्याने तर मला काही फरक नाही जाणवला. त्याच्या आधी आणलेलं तरी त्याने तरी थोडा एवढा तेवढा फरक होता, पण मागून आणले होते ना गोळ्या औषधं, त्याने तर काहीच फरक नाही.
हम्म.
हो का, लावलं दाजींनी तुमच्या, केलं वृक्षारोप. एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू. फोन आला कोणाचा?
पण नाही म्हणा गेला उपटून लावू. ठीक आहे.
ताईच्या बहिणीच्या पोराचा फोन होता काय नसत्या संत्याचा, संतोषचा.
काय माहिती.
पण आता करेन नंतर. लावले चांगलं लावलं का झाड?
कोण याच्यावर काय?
हा हम्म, चांगलं.
याच्यावर. हम्म.
सर थोडस तुमच्याकडे वाडा बरं,
नको.
हा,
थोडं वाकडं वाटतंय मला, तुमच्याकडे वाडा थोडं.
इकडे सरळ उभा राहा.
हा
इकडे सरळ उभा राहा. तू वाकडे बसली.
अगं सरळच आहे ते.
नाही व असं म्हणजे इकडून असं थोडं तुमच्याकडं थोडं.
अरे तू इकडे उभा तर राहा, मला म्हणजे कळत नेमकं. तू तरी कळलं. असं ते असं झालं.
हा तुमच्याकडं थोडस. हा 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 वडा वडा तुमच्याकडं थोडं.
बस. अजून
हा नाही लय नका. हा बस बस सोडा. आणि ती सरळ. हा आता आहे सरळ.
हम्म.
आणि हिकड तिकड हिकडच्या साईडून माती टाका थोडी.
आता तर वाकडं दिसायला लागलं मला ते.
नाही व, सरळ झालं आता ते.
नाही नाही.
हा राहू द्या. लगेच पाणी सोडून द्यायचं त्याच्या बुडात, काय नाही अडचण. लगेच ती चिटकल मातीला, मुळ्या वल्ल्या येतं ते 2-3 दिवसात तर चिटकल ते लगेच. लय चिटकून चिटकून झाडं होत्याल का होते तीन
हम्म.
कोणचे?
तिथं आहे ना.
लय चिटकून.
ही आता आता आंब्याचं झाड टाकल्यावर
हम्म.
मोटर चालू करायची.
ही आहे ना वेल आहे ती हो. ती वेल डायरेक्ट बोल जाणार ती खाली नाही जाणार ना.
हा पण ती लय जरा ही राहील ना सप एकाला गिचमिडकाला.
ते असं वर गेलं ना, असं हे खाली आलं तरी कातरता येईल, ते तसंच वर लावायचं.
ते वेल आहे. बिल्लू राणी आली हो तुझी हो. माझ्यासारखी दिसती गोरी गोरी पान. बिल्लू राणी,
आता ही माणसं
बिल्लू राणी. हे काय होक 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 माझ्यासारखीच झाली जरा काळी काळी चार. तिने पण माझ्यासारखा ड्रेस घातलाय. हे काय
इकडं इकडं होती काय ती.
हा.
ते तेलाचे वास होते बरं का आतमध्ये. हा होय.
तेल जर पिऊन गेली तर 1 किलोची पिशवी घेऊन येईन तुमच्याकडं. हा सांगितलं नाही माणसाला. वर माय वर बापायत
म्हणजे काय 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 ते कशात केलं
राहायला आले ना आता इथं दादाच्या कडाईत आहे का
वय कशात आहे? मग ते ठेवायचं ना घरात नेऊन.
झाकून ठेवलंय. आता मला हाय का अवसान, पुरी शाळेत गेलत्या.
हं.
ए बया जा तुझ्या घरी जा.
या चल चल इकडे इकडे चल. धर. पळाली.
चल चल.
हे कुत्रा आलं म्हणून गेली,
जाळे लावली तुमच्या दाजींनी काल. ठीक आहे जाळी हे लावली.
कुत्र्यामुळे गेली ती.
आता आंब्याची झाड 2च झाड राहिलेत आंब्याची लावायची, तेवढी लावून दिली ना मग काय नाही, मग नाही टेन्शन कशात.
आता आंबा कुठं लावायचा त्याच्या जागेवर ना.
ते काय तिथं लावायचं ना त्या झाडाच्या जागेवर आंबा लावायचा.
हम्म. आणि
दोन एक कुठ लावायचं अजून.
आता एक तिकडे लावावं लागेल पलीकड.
कुठं?
ते काय तिकडे शिवाचं झाड नाही का, त्या शिवाच्या झाडाच्या जागेवर तिथं
हा. हम्म.
लय दिवस आणून ठेवलेली झाड झालं ना.
तरी होच होत झाले.
हा
बघ रे, सरळ आहे का?
वाकडा आहे तुमच्याकडे वडा बघू बघू साईडला नाही वाकडाच आहे तरी पण तुमच्याकडे वडा.
आणि इकडं का इकडं? इकडं असं
हा
बघ.
बघू
हा तुम्हाला
हा हाय. परत बांधावा लागल त्याला, वर जाईल तसा.
जागा कमी पडली तुम्हाला.
झाडांमुळं.
हे जरा अजून थोडं मागच पाहिजे.
पाहिजे होतं पण आता जाऊन द्या. झाडांना जागा लय लागते त्याच्यामुळं. आणि सगळी झाडं आपल्या वस्तीवर कोणाच्याच दारात एवढी झाडं नाहीत आणि कुणी झाडं लावण्यात इंटरेस्ट ठेवत पण नाही.
हम्म.
झाडं फक्त हा आणि मग झाडं फक्त आम्हीच आहे ना लावले ती दारात.
तेवढ्या येड्या बाबू, येड्या बाबू. हम्म.
आणि ती बी सगळी झाडं इकाची आणि भरपूर खर्च केलेली इथं. तवा ती झाडं इथं आणि तवा दारात म्हणजे असं भारी वाटतंय ना.
मी बी एक दोन आणणार
मन प्रश्न आणायची लावायची ती.
त्या तिथं जुन्याच्या जागेवर एक आणि त्या तिथं
झाडाशिवाय घराला शोभा नाही. झाड पाहिजेत.
दोन तीन झाडं आणणार मी.
आता ही जशी जशी मोठी होईल तशी ती जागा इथं म्हणजे असं कमी वाटणार.
हम्म.
जशी जशी झाडं मोठी होईल तशी, कारण की झाडांना जागा लई लागते. अजून माती एखादा जमायला टाका ते बुड ह्याच्या बुडात.
काय कॉल लावले झाड मी.
पण जेवढं बुजून असेल तेवढं चांगलं असतं ना.
हम्म.
आता तेच खडा जरा त्रास देणार आहे.
अरे तिथं फोन पे बी हाय, गुगल पे बी हाय.
कशावर बी टाक म्हणाव, मी सांगते तुला, मी सांगते तुला आलं म्हणून.
तर दोन कशावर बी टाक, दोन्ही पैकी कशावर बी टाक.
हा
हे कॅनर कसलं कॅनर पाठवायचं त्याला?
हा व्हॉट्सअपला पाठवते म्हणा. हा
हा बरं, थांब व्हॉट्सअपला टाकते. लय येडं बाय कॅनर बिनर. आता फोन पे नंबर असला असतो का?
ते असतो स्कॅनर. हा चला भावा बहिणींनो, हे काय झालंय दाजींच आता.
का बाई कवाशी आल्या काम
मी तेव्हा चांगलं धुणं हे बसली.
हे काय आले आमच्या जाऊबाई पण.
बसली बाय दम वैताग आला.
काल चालल्या होत्या व्यवसायाला, निम्या रस्त्यात झाल्या माघारी, देवा पत्र तर गेल्या बी नाही त्या.
नाही गेली अगं खरं.
आल्या निम्यातनच माघारी. काय लावायचं ना.
अजून एक लावायचं तिथं.
हे काय आलोय आम्ही, आता काय सांगायचं, बळच ओढत नेल्यावर नेलं होतं ताईने मला तालुक्याला.
मग आता महत्वाचं काम होतं तेवढं तर काय करायचं.
<laughs> तर चला म्हणलं, मी पण म्हणलं आता कसं आहे माझी पण म्हणलं आता तुमचं पण होतं महत्वाचं.
बरं वाटलं का सलाईन भरले?
सलाईन भरलं तेव्हा बोलाय तरी लागले, नाही तर बोलाय सुद्धा अवसान नव्हतं मला. हा ना, 2-3 दिवस असं.
तर
उद्या बघा आता उठणार लवकर, म्हणजे काय असं एनर्जी येते मला अशी काम हे करायला.
सलाईन म्हणजे एक हेच आहे ना.
हा आणि मग परत हाय ना हाय असंच गळाटल्यावानी.
ती कंटिन्यूची एनर्जी राहिली पाहिजे माणसाला. आणि त्याच्यात रक्ताचा जरा प्रॉब्लेम झालाय, रक्त कमी झालंय जास्त माझं.
हम्म.
हां, रक्त कमी झाल्यावर पण त्रास होतो नाही. आणि त्याच्यात ही पहिल्यापासून ह्या मानाचा त्रास आहे ना, त्याच्यामुळं. चला भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.
सगळे.
चाललंय दाजी बी बाय बाय करावं.
Bye bye.
दाजींचं चाललंय काम तुमच्या.